Trimbakeshwar येथे दिनांक एकोणीस एप्रिल रोजी संध्याकाळच्या वेळी साधारण एक साधू वेशात असणारा ग्रस्त, त्याला काही समाजकंटकांनी, काही नशेडी लोकांनी, एक मुलांनी मारलेला आहे आणि त्याचा मृत्यू झालेला आहे. पोलिसांनी पंचनामा करून तो सिव्हिल हॉस्पिटलला पाठवलेला आहे. तर आम्हाला सकाळी माहिती मिळाली, त्या संदर्भात आम्ही चौकशी केली असताना आम्हाला तो एक व्हिडिओ आढळून आला, तो आम्ही पोलिसांना सादर केला. परंतु मी या निमित्ताने एक गोष्ट सांगू इच्छितो की त्र्यंबकेश्वरमध्ये पूर्णपणे दारूबंदी ही झालीच पाहिजे. ह्या दारूबंदी दारूमुळे बरेचसे लोक व्यसनाधीन झालेली आहे आणि त्यामुळे त्र्यंबकेश्वरमध्ये अलीकडच्या काळामध्ये बरेचसे असे छोटे मोठे गुन्हे घडतात. यात्रेकरू बेवर्तन बेशिस्त लोक वागतात. गावामध्ये असे बरीचसे मुलं आहे. तर कृपया शासनाने त्वरित त्र्यंबकेश्वरला दारूबंदीचे आदेश देण्यात यावे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.